नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 26 पार्वतीचा वाघावर अनुग्रह. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, मुनींनो, पार्वतीने कौशिकीला उत्पन्न केली. ती ब्रह्माजींच्या कार्यासाठी विंध्याचलावर गेली. त्यानंतर पार्वती पितामहांना उद्देशून म्हणाली, ब्रह्मदेव, माझ्या आश्रमातील हा वाघ पाहिलात? याने हिंस्र श्वापदांपासून माझ्या तपोवनाचे रक्षण केले आहे. हा माझा उपासक आहे. माझ्या ठाई मन लावून अनन्य भावाने माझेच भजन करतो. याचे रक्षण करणे हेही माझे कर्तव्य समजते. हा माझ्या अंतःपुरात राहील. शिवप्रभू याला गणेश्वर पद देतील. मी याला येथून घेऊन जाऊ इच्छिते. तुम्ही प्रजापती आहात, कृपा करून मला आज्ञा द्या. ब्रह्माजींना तिच्या भोळेपणाचे कौतुक वाटले. ते तिला त्या वाघाचे क्रूर चरित्र सांगू लागले. ते म्हणाले, देवी, कुठे हा दुष्ट वाघ आणि कुठे तुझी मंगलमयी कृपा? याच्यावर अनुग्रह करून तू जणू विषारी सर्पालाच अमृत पाजत आहेस. अल्पसेवेच्या मानाने त्याच्यावर फार मोठे उपकार करत आहेस. वास्तविक हा वाघ नाही, याच्या रूपाने वावरणारा भयंकर राक्षस आहे. याने अनेक गायींना आणि तपस्वी ब्राह्मणांना खाल्ले आहे. मायावी रूपे धारण करून लोकांना खूप त्रास दिला आहे. याने आपल्या पापांची फळे भोगलीच पाहिजेत. याच्यावर कृपा करून काहीही उपयोग नाही. याने असे काय केले म्हणून तू त्याच्यावर एवढी प्रसन्न आहेस? देवी म्हणाली, ब्रह्माजी, तुम्ही म्हणालात ते सर्व खरे आहे, पण हा माझा उपासक आहे. मला शरण आला आहे. मी त्याचा त्याग करू शकत नाही. ब्रह्माजी म्हणाले, देवी, हा तुझा भक्त आहे हे मला माहीत नव्हते, म्हणून मी तुला याचे पूर्वचरित्र सांगितले. हा तुझा उपासक आहे म्हटल्यावर आधीच्या पापांचा याच्या पुढे काय पाड? कारण तुझ्या भक्तांचा कधीही नाश होत नाही. जो तुझी आज्ञा पाळत नाही तो पुण्यकर्मे करणारा असला तरीही त्याचा काहीही उपयोग होत नाही. हे देवी, तू अजन्मा, प्रज्ञावान, पुरातन आणि परमेश्वरी आहेस. सर्वांच्या बंध आणि मोक्षाची व्यवस्थापना तुझ्याच अधीन आहे. तू पराशक्ती आहेस. तुझ्याशिवाय कोणत्याही कार्यात सिद्धी मिळत नाही. तुझ्यामुळेच मला श्री विष्णूंना, इतर देवांना, दानवांना आणि राक्षसांना ऐश्वर प्राप्त झाले आहे. आजपर्यंत तुझ्या इच्छेने अनेक ब्रह्मा, विष्णू, महेश होऊन गेले आहेत आणि पुढेही होतील. तुझी आराधना केल्याशिवाय आम्हा श्रेष्ठ देवांनाही धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चतुर्विध पुरुषार्थ साध्य होत नाहीत. तेथे इतरांची काय कथा? तू सर्व साक्षी आहेस. तुझ्या संकल्पाने सृष्टीत कोणतेही फेरबदल होऊ शकतात. जीवांना त्यांच्या पुण्यकर्माची आणि पापकर्माची फळे देण्याची सर्व व्यवस्था तूच करून ठेवली आहेस. तू परमात्मा शिवजींची आदि मध्यांतरहित सनातन शक्ती आहेस. तू लोककल्याणार्थ कोणतेही मूर्त स्वरूप धारण करून अनेक प्रकारच्या क्रीडा करतेस. तुझी अद्भुत लीला कोणीही जाणू शकत नाही. तुझा अनुग्रह झाल्यामुळे या पापी वाघालाही परमसिद्धी मिळेल, याला कोण अडवणार? अशा प्रकारे ब्रह्माजींनी पार्वतीला प्रार्थनेच्या रूपाने तिच्या परमस्वरूपाचे योग्य रीतीने स्मरण करून दिले. त्यानंतर भगवती गौरी तपश्चर्येपासून निवृत्त झाली. तिची आज्ञा घेऊन ब्रह्मदेव अंतर्धान पावले. इतक्यात तिचे मातापिताही तेथे आले. हिमालय आणि मेनेला पाहून गिरिजेला फार आनंद झाला. तिने त्यांना आदराने नमस्कार केला. मग तपोवनातील वृक्षांकडे प्रेमाने पाहिले. तिचा वियोग होणार म्हणून ते पुष्परूपी अश्रू ढाळत होते. त्यांच्या शाखांवर बसून मधुर कूजन करणारे पक्षी शोकव्याकुळ होऊन दीनतापूर्ण विलाप करत होते. तिने त्यांचे सांत्वन केले. आता तिच्या मनात शिवजींना भेटण्याची उत्सुकता निर्माण झाली होती. पुत्रासमान असलेल्या महाव्याघ्राला घेऊन आणि आपल्या दिव्य देहप्रभेने दशदिशांना उजळून टाकत ती महादेवी मंदारचलावर गेली. अध्याय 26वा समाप्त.